महाराष्ट्रातील तमाम शेळीपालक बंधूंनो, सध्या महाराष्ट्रामध्ये उन्हाची तीव्रता अधिक झालेली आहे. दहा वाजले रे वाजले इतकं ऊन वाढलंय की बाहेर सुद्धा पडणं मुश्किल झालंय. एखाद्या वेळेस बाहेर पडू वाटलं ना तरी माणसाची मानसिकता बाहेर निघण्याची झाली नाहीये. आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही शेळीपालन कसं कव्हर करणार? प्रत्येक माझा शेळीपालक ह्या अतितीव्रतेच्या उन्हामध्ये कसा तागला जाणार? ह्याच्याबद्दल बंधूंनो मी तुम्हाला थोडकी सतर्कता सांगत आहे. त्या पद्धतीनं तुम्ही थोडं वाटचाल करावी असं माझं वैयक्तिक मत आहे, माझं तुम्हाला वैयक्तिक विनंती आहे. बंधूंनो, सध्या उन्हाची तीव्रता अति झालेली आहे. यामध्ये शेळी हा नाजूक प्राणी आहे. अति जर ऊन लागलं तर शेळीला पिल्लाला उष्माघात नावाचा त्या ठिकाणी आजार होऊ शकतो आणि शेळी त्या ठिकाणी मृत्यूसुद्धा पावली जाऊ शकते. बंधूंनो, त्याकरिता विशेष काळजी घ्या. दहा नंतर शेळीला बाहेर तुम्ही चारण्या सोडत असाल तर अजिबात सोडू नका. दहा ते जास्तीत जास्त अकरा आणि त्यानंतर शेळी झाडाखाली असेल, आपल्या शेडमध्ये असेल कुठंतरी, जेणेकरून त्या शेळीला सावली लागेल अशा प्रकारे त्या शेळीची थांबण्याची व्यवस्था करा. अति असणारं तुमचं शेड बंदिस्त असेल तर त्या शेडमध्ये बाहेरील थोडी मोकळी हवा येण्यासाठी त्याला त्याचे पडदे वर करा किंवा त्याला खिडक्या असतील तर त्या खिडक्या वर करा. ज्या ठिकाणी तुम्ही लहान पिल्ले कोंडून ठेवताय त्या ठिकाणी ते बंद खोली असेल तर त्या बंद खोलीमध्ये ते लहान पिल्ले अजिबात कोंडू नका, कारण त्या पिल्लांना त्या ठिकाणी त्या गरमीचा त्रास होऊन त्या पिल्लाच्या नाकातून डोळ्यातून गहाण येणे, पाणी येणे अशा प्रकारचा आजार त्या ठिकाणी होण्यास सुरुवात होते. बंधूंनो, त्याकरता विशेष काळजी घ्या. आणि जर समजा एखाद्या शेळीला उष्माघाताची जर लागण झाली, उष्माघात एखाद्या शेळीला आपल्या बंधूच्या झाला, ह्या उष्माघाताचे लक्षण प्रथम सांगतो बंधूंनो. समजा तुम्ही एखादी शेळी उन्हामध्ये चारण्यास घेऊन गेलात आणि त्या ठिकाणी तुमच्या शेळीला उष्माघाताची लागण झाली, त्यावेळेस शेळीचे लक्षण काय असतील? शेळी एका ठिकाणी स्तब्ध उभी राहील, अस्थिर राहील आणि शेळी तोंड वासण्या वासून श्वास श्वास घेण्यास सुरुवात करेल. कारण शेळीच्या श्वसनाची गती जर तुम्ही मोजली, साधारण सांगतोय, ज्याप्रमाणे आपण नाडी तपासतो त्याप्रमाणे जर तुम्ही शेळीच्या श्वसनाची जर गती मोजली तर एका मिनिटाला शेळी वीस ते पस्तीस वेळा तिचा श्वास कमी जास्त करते बघा.
मग ज्या वेळेस ज्या शेळीला उष्माघात झालेला आहे, ज्या शेळीला ह्या उष्माघाताची लागण झाली आहे, त्यावेळेस त्या शेळीच्या श्वसनाची गती वाढते. मग ते चाळीस होईल, पंचेचाळीस होईल असं जर तुम्हाला दिसलं आणि शेळी तोंड वासून श्वास घेईल, आपण त्याला लाहकणे म्हणतो, शेळी लाहकाय लागली किंवा धापा टाकते, अशा प्रकारे जर तुम्हाला दिसत असेल तर थोडं शांत बसू नका, त्याच ठिकाणी ते शेळी तुम्ही सावलीला घ्या. मग झाडाची असेल किंवा तुमच्या शेडची सावली असेल त्या शेळीला सावलीत घ्या आणि त्या शेळीला थोडं गरम गार पाण्याचं असणारं तिची पाठ किंवा तिचं शरीर पुसा, जेणेकरून त्या शेळीला थोडासा आराम मिळेल. <coughs> आणि तुमच्याकडे एन्ड्रोटॉस नावाचं एन्ड्रोटॉस बी एच ज्यामध्ये एन्ड्रोफ्लॉक्सासिन हे कंटेंट्स आहे, हे जर औषध असेल तर तेच शेळीला त्या पाजा, किंवा कुलमिन नावाचं एक औषध आहे ते सुद्धा जर पाजलं तर ह्या शेळींचा असणारा जो उन्हाचा जो ता दाह आहे ना तो कमी होण्यासाठी त्या ठिकाणी शंभर टक्के मदत होईल आणि ती शेळी त्या ठिकाणी त्या उष्माघातापासून वाचेल. नाहीतर बंधूंनो ह्याची जर दाहकता अधिक झाली तर त्यावेळेस त्या शेळीचा त्या ठिकाणी मृत्यूसुद्धा होऊ शकतो. त्याकरिता काय करा, शक्यतो शेळ्या उन्हामध्ये चारण्यास सोडूच नका. जेवढं होता होईल तेवढं दहा अकराच्या अगोदर शेळ्यांना चारा खाऊ घाला किंवा चारण्यास सोडा आणि त्याच्यानंतर पाचच्या नंतर शेळी उपाशी राहिली तरी चालेल बंधूंनो, पण शेळीला अति उन्हामध्ये अजिबात कुठला चारा टाकू नका. त्याच्यानंतर काही शेळ्या डबक्यातलं पाणी पितात बघा, लहान लहान डबके असतात नदीने नाल्याने डबकं असतं का नाही, छोटे छोटे पाणी साचलेलं, ते साचलेलं पाणी जर एखादी गाभण शेळी जर पिली बंधूंनो, ते सुद्धा लक्ष द्या, जर ते शेळी ते पाणी पेली तर शेळीचा गर्भपात होण्याची सुद्धा चान्सेस असतात. त्याकरता कृपा करून तुम्हाला सांगतो, शेळीला ते साचलेलं डबक्यातलं पाणी शेळीला उन्हाळ्यामध्ये तर विशेष करून अजिबात पि पाजू नका किंवा तिला ते पिऊ देऊ नका. तर बंधूंनो थोडी काळजी घ्या, कारण हे दोन महिने जर असणारे हे पंधरा एप पंधरा एप्रिलचे पंधरा दिवस, मे आणि जून पा पंधरा दिवस एवढी जर काळजी घेतली तर तुम्हाला जास्त काही कुठलाच कुठल्याच असणाऱ्या बिमारीला कुठला कुठल्याच त्रासाला सामोरं जावं लागणार नाही आणि तुमच्या शेळी पालनाचा जो प्रवास आहे ना तो चांगला चालेल. नाहीतर ह्या थोड्याशा गोष्टीकडे जर दुर्लक्ष केलं तर ह्याचं रूपांतर मोठं होऊ शकतो बंधूंनो. थोडं टेक्निकलमध्ये तुम्ही शेळीपालनाचं थोडं विशेष लक्ष द्या. जास्त काही वेगळं अवघड नाही आहे किंवा जास्त काही वेगळं करायचं नाही आहे, तेच आहे, फक्त त्याला थोडं फिरवून फिरवून त्या ठिकाणी तुम्हाला सेट करायचं आहे. त्याकरता बंधूंनो आपले पिल्ले असतील, शेळ्या असतील, त्यांना थोडी मोकळी हवा द्या. अति उन्हामध्ये बाहेर काढू नका, अति ऊन लागेल असं त्यांना कुठलीच कृती करू नका. ह्या पद्धतीनं लक्ष द्या आणि आपलं शेळीपालन सुखात पुढं न्या बंधूंनो. बंधूंनो व्हिडिओ जर आवडला तर जरूर लाईक करा, वाटलं तर सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला वाटलं एखाद्या माझ्या बंधूला हा व्हिडिओ शेअर करू वाटतोय तर शेअर शेअर करा बंधूंनो. ह्या ठिकाणी मी येथेच थांबतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.